वाल्ह्यातून पाहुणचार घेऊन माऊलींच्या पालखीनं PUNE जिल्ह्याची वेस ओलांडली. जय जय रामकृष्णहरीचा गजर करत माऊलींची पालखी नीरा नदीच्या काठी स्नानासाठी विसावली. गेल्या अनेक वर्षांपासून या स्नानाची परंपरा आहे. या पंढरीच्या वारीमध्ये पादुकांना तीन वेळा स्नान घातलं जातं. माऊलींच्या पादुका स्नानासाठी घेऊन जाताना फुलांच्या पायघड्या सुद्धा घालण्यात आल्या आणि त्यावरून माऊलींच्या पादुका मोठ्या दिमाखात स्नानासाठी आल्या. बघा, ज्यावेळी माऊलींच्या पादुका स्नानासाठी आल्या त्यावेळी वारकऱ्यांनी माऊली माऊलीचा एकच गजर केला. पादुकांचं स्नान झाल्यावर वारकऱ्यांनी सुद्धा निरेच्या डोहात उड्या घेतल्या आणि निरेचं ते पात्र धन्य धन्य झालं. माऊलींच्या पदस्पर्शानं हा निरा घाट पावन झाला. दोन्ही घाटांवर वारकऱ्यांनी हा सोहळा अनुभवण्यासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी सुद्धा केली होती. पायी वारीच्या या काही टप्प्यांवर अशा क्षणांसाठी सगळे वारकरी वर्षभर वाट बघत असतात. नीरा नदीचं स्नान घेतल्यावर माऊलींची पालखी लोणंदच्या दिशेनं निघाली. लोणंदमध्ये माऊलींची पालखी आज मुक्कामी आहे. हीच व्हावी माझी आस, जन्मोजन्मी तुझा दास, पंढरीचा वार करी वारी चुको न दे हरी, या भावनेसह टाळ मृदुंगाच्या गजरात जगद्गुरू संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांची पालखी बारामतीच्या शारदा महाविद्यालयामध्ये मुक्कामी असणार आहे. बारामतीमध्ये पालखी दाखल झाल्यावर पालखीचं जंगी स्वागत सुद्धा करण्यात आलं. ज्ञानोबा तुकोबांच्या गजरात वारकरी वारीची वाट चालत असतात आणि हाच सोहळा याची देही याची डोळा असा अनुभवण्यासाठी वैष्णवांचा महामेळा पंढरीची वाट चालत असतो. आणि वारीच्या याच टप्प्यावरच्या क्षणांचे साक्षीदार आता आपण सुद्धा होणार आहोत.